नमस्कार प्रेक्षक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. एकदाच्या विधानसभा निवडणुका संपलेल्या आहेत. कार्यकर्ते, उमेदवार हे विसावलेले आहेत आणि थोडेफार पक्षप्रमुखसुद्धा विसावलेले आहेत. मात्र पुढच्या निकालानंतर पुन्हा त्यांची धावपळ आणि धाकधूक वाढणार आहे. कोणाचे सीट किती, कोणाचे किती, कोणाचं बहुमत आणि कोण सरकार स्थापन करणार, या सगळ्या गोष्टी पुढच्या 2 दिवसांमध्ये केल्या जातील, अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. कोणत्या कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये काय काय झालं आहे हे पुढच्या काही दिवसांमध्ये आपण सुद्धा जाणून घेणार आहोत. सध्या बोलणार आहोत beed जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये काय नेमकं झालेलं आहे, कशी निवडणूक झालेली आहे, कोणता उमेदवार जड, कोण पराभूत होऊ शकतं, कोणाला जड गेलेलं आहे, कोण जे आहे ते काटावर निवडणूक लढलं, कोणाचा अटीतटीचा सामना झाला, या सगळ्या गोष्टींवर पुढच्या काही मिनिटांमध्ये बोलणार आहोत. beed जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय झालं हे आपण बोलणार आहोत. परळीपासून सुरुवात करूयात, कारण परळीमध्ये सेन्सिटिव्ह लोकसभेपासून राहिलेलं आहे आणि याही वेळी परळीमध्ये वातावरण जे आहे ते तणावाचं निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कुठं कुठं कार्यकर्त्यांना मारहाण, कुठं कुठं मशिनांची तोडफोड, कुठं कुठं पोलिसांनासुद्धा धक्काबुक्की करण्यात आलेली आहे. अशी सगळी परिस्थिती जी आहे ते बीडमध्ये राहिलेली आहे. मुळामध्ये परळीचा निकाल काय लागणार आहे येत्या 23 तारखेला स्पष्ट कळेल. मात्र लोकांनी अंदाज काय बांधलेला आहे किंवा मग तर्क काय लावलेला आहे, राजकीय विश्लेषकांचं नेमकं काय म्हणणं आहे त्यावर आपण आज बोलणार आहोत. खरं तर परळीमध्ये जो काही निकाल लागेल तो सध्या लोकांच्या मनामध्ये एकच आहे, तो म्हणजे धनंजय मुंडेंच्या बाजूने निकाल लागेल असं बोललं जात आहे. कारण धनंजय मुंडेंच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जो काही त्यांचा प्रवास होता किंवा मग जे काही त्यांचे प्रचार दौरे होते किंवा मग ज्या काही त्यांच्या सभा झाल्या आणि मतदानाच्या दिवशीच्या स्टेटमेंटवरून असं वाटतं की धनंजय मुंडेंचा विजय हा फार पूर्वी सेट झालेला आहे, असं त्यांच्या कार्यकर्त्यांची सुद्धा कुजबूज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. लाखांच्या फरकाने धनंजय मुंडे हे राजसाहेब देशमुख यांच्या विरोधामध्ये निवडून येतील, राजसाहेब देशमुख हे लाखभर मताच्या फरकाने पराभूत होतील असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं आणि समर्थकांचं म्हणणं आहे. हे कशावरून ते बोलतात हे त्यांनाच माहीत आहे, कारण हे इतक्या जबाबदारीने बोलणं हे प्रक्रियेमध्ये असणाऱ्या लोकांचं बोलणं आहे आणि त्यांनी काहीतरी तिथं सगळं सेट केल्याशिवाय असं ते बोलू शकत नाहीत असं सुद्धा आपल्याला म्हणता येऊ शकतं. कारण धनंजय मुंडेंच्या स्टेटमेंटवरून असं वाटतं किंवा मग त्यांच्या चेहऱ्याकडे जर आम्ही पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचं एकसुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याचं पाहायला मिळालं नाही. धनंजय मुंडेंनी फार पूर्वी आपला विजय सेट करून ठेवलेला आहे असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. म्हणजे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत काही तणावाचे वातावरण काही मतदारसंघामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. म्हणजे इतर मतदारसंघांपेक्षा परळी सेन्सिटिव्ह असताना सुद्धा त्या ठिकाणी मतांचा टक्का फार वाढल्याचं आम्हाला पाहायला मिळालं. सगळ्यात जास्त संभ्रमामध्ये beed विधानसभेसाठीचे लोक होते, तिथले मतदार होते. असं असताना परळीमध्ये किती संभ्रम, किती तणाव आणि किती दबाव असताना सुद्धा परळीच्या मतदारसंघामधला आणि मतदानाचा टक्का नेमका कसा वाढला हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे. आणि टक्का वाढणं याचा अर्थ असा धरला जातोय की धनंजय मुंडेंच्या बाजूने विजय.
म्हणजे एकीकडे शरद पवारांनी फार चाचपून चाचपून उमेदवार दिला असला तरी दुसरीकडे धनंजय मुंडेंना विजय खेचून आणण्यासाठी यश आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. लोकांना तरी आज असंच वाटतंय की राजसाहेब देशमुख हे कुठेही यंत्रणेमध्ये पुरलेले नाहीत. धनंजय मुंडेंची यंत्रणा ही फार स्ट्रॉंग, फार ताकदवर, म्हणजे ती यंत्रणा म्हणजे तुम्ही समजून घ्या की कुठल्याही पातळीची यंत्रणा ही धनंजय मुंडेंकडे आहे आणि ती अत्यंत स्ट्रॉंग आहे. बाकीचा कुठलाही उमेदवार त्या ठिकाणी काहीही करू शकत नाही, सगळं बांधून घेतलेलं आहे असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी राजसाहेब देशमुख काय कुणी काय काहीही फरक पडत नाही आणि त्या ठिकाणी DM विजयी होतील असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि ठाम विश्वास आहे, लाखांच्या फरकाने DM निवडून येतील असा त्यांच्या कार्यकर्त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे आणि तो आकडा चुकीचा ठरणार नाही असा त्यांना आत्मविश्वाससुद्धा आहे. इतकं त्यांचं सगळं चोख आणि रोखठोक ठरलेलं आहे, सगळं जे आहे ते मस्तपैकी करून ठेवलेलं आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंचा विजय त्या ठिकाणी होऊ शकतो असंच बोललं जातं आहे. तर दुसरीकडं पंकजा मुंडेंनी ऐन वेळेला 2 दिवसा अगोदर एक मॅसेज दिला होता. तो मॅसेज काय होता हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी आणि त्यांच्या नेते मंडळींनी सांगायचा प्रयत्न केला होता. तो मॅसेज व्यवस्थितरित्या पोहोचला आहे की नाही माहीत नाही आणि जर तो मॅसेज व्यवस्थितरित्या पोहोचला असेल तर धनंजय मुंडे पराभूत होऊ शकतात असं महाविकास आघाडीच्या लोकांचं म्हणणं आहे. तो मॅसेज नेमका काय होता हे सगळ्यांना माहीत आहे, कारण महाविकास आघाडीच्या लोकांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून ते व्हिडिओ शेअर केले होते. पंकजा मुंडे एका सभेच्या दरम्यान भाषणामध्ये बोलत असताना असं म्हणतात की तुम्हाला एक बटन दाबून 2 आमदार निवडायचे आहेत, पुढच्या 20 तारखेला असं बटन दाबा की मागच्या 20 वर्षाचा काळ तुम्ही आठवा आणि नंतर बटन दाबा. त्याच दरम्यान बोलत असताना हातामध्ये घड्याळ ते असं बघतात आणि घड्याळ काढतात, थोडंसं इकडे तिकडे फिरवतात आणि घड्याळ चक्क हातामधून काढून ठेवतात. हा नेमका मेसेज काय होता हे सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो महाविकास आघाडीच्या लोकांनी केलेला आहे आणि पंकजा मुंडेंनी त्यांच्या समर्थकांना हातातून घड्याळ काढून ठेवायला सांगितलंय की काय असं सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोक करत होते आणि तो खरंच तसा मेसेज असेल, पंकजा मुंडेंनी तसाच मेसेज दिलेला असेल तर धनंजय मुंडे हे पराभूत होऊ शकतात असं सुद्धा बोललं जातंय. मात्र राजसाहेब देशमुख आणि धनंजय मुंडे यांची ही चुरशीची लढत होती, दुरंगी लढत होती. त्या ठिकाणी जे आहे ते कुठलाही इतर उमेदवार नव्हता किंवा मग रेसमध्ये नव्हता. असं सगळं असताना धनंजय मुंडे बाजी मारू शकतात. मात्र जर पंकजा मुंडेंचा मेसेज व्यवस्थित पोहोचला असेल तरच धनंजय मुंडे पराभूत होऊ शकतात, अन्यथा सगळी सेटिंग ही धनंजय मुंडेंच्या बाजूने आहे असं त्या ठिकाणी बोललं जातं आहे. म्हणून धनंजय मुंडे आज आमदार झालेत असं त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटतं. दुसरीकडं त्यांच्याच शेजारी असलेल्या माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी बहुरंगी लढत होती. महाविकास आघाडीकडून त्या ठिकाणी मोहन जगताप होते, महायुतीकडून प्रकाश सोळंके होते. तिथंही लढत प्रकाश सोळंके यांच्या रूपाने अजित पवार आणि मोहन जगतापांच्या रूपाने जे आहे ते शरद पवारांचा उमेदवार, म्हणजे शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच लढत त्या ठिकाणी सुद्धा झाली. तर दुसरीकडं रमेश आडसकर हे अपक्ष होते, दुसरीकडं ते झिरवाळे कुठले तरी त्या ठिकाणी अपक्ष होते, दुसरीकडं त्या ठिकाणी बाबरी मुंडेसुद्धा होते आणि या दोघांनी ओबीसींचं मतदान म्हणजे प्रकाश सोळंकेंना महायुतीचं मतदान जे मिळणार होतं ते माधव झिरवाळे यांनी आणि त्या ठिकाणी बाबरी मुंडे यांनी घेतलेलं आहे असं तिथं म्हणलं आहे. तर दुसरीकडं प्रकाश सोळंके यांचं वैयक्तिक जरी मतदान असलं तरी या दोन ओबीसींच्या चेहऱ्यांनी प्रकाश सोळंकेंचं महायुतीचं मतदान खाल्लेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणजे प्रकाश सोळंके हे तब्बल 4 नंबरला गेलेले आहेत. तर दुसरीकडं मोहन जगताप आणि रमेश आडसकर या दोघांमध्ये चांगल्या प्रकारची लढत त्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. 1 किंवा 2 नंबर हे दोघं एकमेकांमध्ये राहू शकतात. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी रमेश आडसकरांना मानणारा वर्ग तिकडं धारूर आणि वडवणीमध्ये आहेच, मात्र इकडं माजलगावमध्ये सुद्धा टांग टाकलेली आहे रमेश आडसकरांनी, ती तिथल्या स्थानिकच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून. मोहन जगतापांना वडवणी आणि धारूर इथे कुणीही ओळखणारा नाही, तिथं कुणीही त्यांना मतदान करणारा नाही, अशी जी आहे ते गणित या ठिकाणी पाहायला मिळालं. Marathi Maharashtra सूत्रांनी सांगितलेलं आहे की मोहन जगताप हे वडवणी आणि धारूरमध्ये चालू शकत नाहीत. या उलट रमेश आडसकर धारूरमध्ये चालू शकतात आणि वडवणीमध्ये सुद्धा चालू शकतात, त्याच्याही पेक्षा माजलगावमध्ये चालू शकतात. त्यामुळे रमेश आडसकर आणि मोहन जगताप या दोघांमध्ये लढत ही झालेली आहे, फाईट झालेली आहे. प्रकाश सोळंके तब्बल 3 ते 4 नंबरला जाऊ शकतात अशी सगळी परिस्थिती आहे. प्रकाश सोळंकेंच्या कामकाजाला तिथले लोक ऑलरेडी त्रासलेले होते आणि याच्याही पेक्षा तोटा म्हणजे प्रकाश सोळंके आजवर ओबीसींच्या मतावर निवडून येत होतोय. ते ओबीसीचे मत या ठिकाणी ते झिरवाळ नावाच्या माणसाला आणि तिकडं त्या ठिकाणी बाबरी मुंडे यांना गेलं असं म्हणणं जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्या गोष्टींमध्ये तोटा फार जास्त झालेला आहे तो प्रकाश सोळंकेंचा झालेला आहे. मोहन जगताप विरुद्ध रमेश आडसकर अशी लढत आहे. मात्र रमेश आडसकरांचं पारडं जड पहिल्यापासून होतं आणि आत्ताही तसंच आहे. तिथल्या मतदारसंघाची रचना जर आम्ही पाहिली तर मोहन जगतापांना माजलगाव मतदारसंघामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे मतदान नाही आहे, ते फक्त शरद पवारांच्या नावावरचं. तर दुसरीकडं धारूर आणि वडवणीमध्ये मोहन जगतापांचा फार मोठा प्रभाव नाही. तर दुसरीकडं रमेश आडसकरांना एक अपक्ष आणि त्या ठिकाणी भावनिकतेची लाट जी आहे ते रमेश आडसकरांच्या बाजूने उभा राहिली आणि त्यामुळे रमेश आडसकर विरुद्ध मोहन जगताप अशी लढत त्या ठिकाणी झालेली आहे. ओबीसींचं मतदान ह्या दोन चेहऱ्यांनी खाल्लं. प्रकाश सोळंके त्या ठिकाणी 3 नंबरवर गेले आणि एकमेकांच्या विरोधामध्ये लढत लढत असताना रमेश आडसकर की मोहन जगताप अशी लढत या ठिकाणी झालेली आहे. रमेश आडसकरांचं पारडं जड आहे. रमेश आडसकर हे 2,000 ते 2,500 मतांच्या आसपास निवडून येऊ शकतात असं तिथल्या लोकांनी गणित सांगितलेलं आहे. Marathi Maharashtraत दिलेल्या माहितीनुसार आणि तिथल्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रमेश आडसकर हे 2,000 ते 2,500 मतांनी निवडून येऊ शकतात अशी सगळी सध्याची माजलगाव विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती आहे.
गेवराईबद्दल जर बोलायचं झालं तर गेवराईमध्ये बदामराव पंडित आणि विजयसिंह पंडित अशी लढत होती. त्यामध्ये तिसरा उमेदवार म्हणजे दोन खेडकर, एक वंचितचा उमेदवार त्या ठिकाणी होता आणि त्या वंचितचे उमेदवार प्रियंका खेडकर तर मनसेचे उमेदवार मयुरी खेडकर या तिघांनी महायुतीचं मतदान पूर्णपणे डॅमेज केलं. त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार हे विजयसिंह पंडित होते, मात्र महायुतीचे उमेदवार जरी असले तरी महायुतीचं मतदान हे विजयसिंह पंडितांना पूर्णपणे मिळालेलं नाही आणि मतदार जे आहे ते विजयसिंह पंडितांची मराठा मतदार होती. मराठा मतदार हे विजयसिंह पंडितांना फार काही मिळालेलं नाही असं चित्र जे आहे ते त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. दुसरीकडं प्रियंका खेडकर या फार मोठं मताधिक्य घेऊ शकतात, तर तिथं मयुरी खेडकरसुद्धा फार मोठं मताधिक्य घेऊ शकतात. आणि हे मतदान म्हणजे ओबीसी मतदान जे आहे ते हे महायुतीचं मतदान आहे आणि तेच महायुतीचं मतदान या ठिकाणी विजयसिंह पंडित यांना मिळणार होतं, ते मिळालेलं नाही. तिथं फार मोठ्या प्रमाणावर विभागणी झाल्यामुळं त्या ठिकाणी प्रियंका खेडकर, मयुरी खेडकर आणि इतर थोडेसे छोटे मोठे ओबीसींचे उमेदवार जर पाहिले तर त्या ठिकाणी महायुतीचं मतदान हे ओबीसी मतदान हे विजयसिंह पंडित यांच्याकडे जाणारं मतदान हे दोन उमेदवारांनी चांगल्या प्रकारे खाल्ल्यामुळं त्या ठिकाणी विजयसिंह पंडित हे धोक्यात आहेत. विजयसिंह पंडितांच्या कार्यकर्त्यांचं ग्रामीण लेवलला लोकांनी ऐकलं नाही असंही ऐकायला मिळालेलं आहे. त्यामुळे विजयसिंह पंडित त्या ठिकाणी धोक्यात आहेत. त्या ठिकाणी विजयसिंह पंडितांकडे जाण्याऐवजी मशालीकडे म्हणजेच बदामराव पंडितांकडे जाण्याचं लोकांनी पसंत केलेलं आहे. जे मतदान विजयसिंह पंडितांना होणार होतं तेच मतदान तिकडं लक्ष्मण पवारांनी खाल्लं आणि त्यामुळे विजयसिंह पंडितांचं सीट त्या ठिकाणी धोक्यात आहे. पुन्हा एकदा लक्ष्मण पवारांच्या आणि बदामराव पंडितांच्या या दोघांच्या मध्ये विजयसिंह पंडितांना गुलाल लागतो की नाही असा सवाल त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे, संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे विजयसिंह पंडितांचं सीट धोक्यात आहे आणि त्याचं कारण मयुरी खेडकर आणि त्या ठिकाणी प्रियंका खेडकर असू शकतात अशी सगळी सध्याची परिस्थिती गेवराईमध्ये. आणि या दोघा तिघांच्या लढतीमध्ये बदामराव पंडित हा एक फार मोठा मतांचा गट्टा घेऊन निघून जाऊ शकतात अशी सुद्धा सध्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अशी सगळी गेवराईची सध्याची परिस्थिती आहे. विजयसिंह पंडित पुन्हा एकदा पराभूत होऊ शकतात, म्हणजे त्यांना गुलाल लागतो की नाही असा संशय त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. बदामराव पंडित चांगल्या फरकाने त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात किंवा मग घासून सुद्धा निवडून येऊ शकतात अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. लढत मात्र बदामराव पंडित विरुद्ध विजयसिंह पंडित अशी झालेली आहे आणि विजयसिंह पंडितांच्या विजयाच्या मार्गावर अनेक अडचणी निर्माण झाल्यामुळे बदामराव पंडितांचा मार्ग मोकळा झाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं आहे. मात्र 23 तारखेला नेमकं काय होणार हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. तिकडे आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर पाहायला गेलं, आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये जर पाहायला गेलं तर त्या ठिकाणी 4 उमेदवार चांगल्या पद्धतीचे रणांगणामध्ये होते. ती 4 रंगाची लढत त्या ठिकाणी होते, धस होते महायुतीकडून आणि तिथंच त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत म्हणून बाळासाहेब आजबे होते. तिकडे धोंडे अपक्ष उमेदवार होते आणि मेहबूब शेख हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. महाविकास आघाडीचे ठराविक मत हे मेहबूब शेखला गेलंच आहे, मात्र तिकडं धोंडे हे ओबीसींच्या मतावर डेरा टाकून बसल्यामुळे सुरेश धस आणि आजबे या दोघांचीही जे आहे ते विजयाची वाट अडचणीत निर्माण झालेली आहे.
धोंडेंचे त्या ठिकाणी सगळे कारनामे सोडून जर लोकांनी ठरवलं की हा ओबीसीचा उमेदवार आणि यालाच निवडून द्यायचा असं जर तिथल्या ओबीसीच्या लोकांनी ठरवलं तर धोंडे त्या ठिकाणी विजयी होऊ शकतात. मात्र तरीसुद्धा धसांना तिथं ओबीसींचे लोक मानणारे आहेत आणि शिवाय पंकजा मुंडेंनी त्या ठिकाणी सभा घेतल्यामुळं लोक त्या ठिकाणी पंकजा मुंडेंचं ऐकतील आणि धसांच्या पाठीमागं जातील असं सुद्धा बोललं जातंय, असा तर्कसुद्धा लावला जातोय. त्यामुळे धसांचा विजय त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि जर पंकजा मुंडेंचं तिथले लोक ऐकत नसतील, त्यांच्या ऐकण्यात नसतील, त्यांना पंकजा मुंडेंचा शब्द पाळायचा नसेल तर ते नक्की धोंडेंच्या पाठीमागं जातील आणि धोंडेंना काही का होईना मताने ते विजयी करतील अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. कारण धोंडेंच्या मतामध्ये विभागणी झालेली नाही, तर इकडं या म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये सुद्धा विभागणी आहे, धसांमध्ये सुद्धा विभागणी आहे आणि आजबेंच्या मतांमध्ये सुद्धा विभागणी आहे. त्यामुळे धस विरुद्ध धोंडे अशी ही लढत जी आहे ते पाहायला मिळालेली आहे. धोंडे या ठिकाणावरून काहीच्या मतांनी निघून जाऊ शकतात असं सुद्धा बोललं जातंय. धस सुद्धा निघून जाऊ शकतात, म्हणजे दोघांपैकी नेमका त्या ठिकाणी कोण विजयी होईल सांगता येत नाही असं सुद्धा लोकांनी म्हटलेलं आहे. कारण तिथलं गणित जे आहे ते फार बिघडलेलं आहे आणि तिथलं गणित जुळता जुळत नाही अशी सगळी सध्याची जी आहे ती परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे आष्टी पाटोदा शिरूर विधानसभेचा आमदार 23 तारखेला कळेल. आज आमदार बांधणं त्या ठिकाणी जे आहे ते कठीण होणार आहे असं बोललं जात आहे. तर तिकडं बीड विधानसभेबद्दल जर बोलायचं झालं तर बीडमध्ये फार विचित्र लढत या ठिकाणी झालेली आहे. फार गोंधळ आम्हाला जे आहे ते पाहायला मिळाला आहे आणि सर्वात फार संभ्रमामध्ये इथला मतदार जर असेल तर तो फक्त बीडमध्ये राहिलेला आहे. आणि बीडमध्ये सगळ्या इतर विधानसभा मतदारसंघापैकी बीडमध्ये सगळ्यात कमी जे आहे तो टक्का मतदारांचा झाल्याचा आपल्याला पाहायला मिळाला आहे. कारण लोक वैतागून मतदानाला आलेले नाहीत, काही लोक संभ्रमामध्ये होते, काही लोक ऐन वेळेला मतदारांच्या पूर्वसंध्येला वेगळ्या मार्गावर जे आहे ते ट्रॅक बदलत असल्याचं आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. अशी सगळी सध्याची बीडमध्ये परिस्थिती आहे. योगेश क्षीरसागर होते, संदीप क्षीरसागर होते, इथंही राष्ट्रवादी शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी लढत झालेली आहे आणि अपक्ष 2-4 उमेदवार असल्यामुळे इथंसुद्धा फार जे आहे ते रंगत या ठिकाणी निवडणुकीमध्ये आलेली आहे. मात्र खरी 2 दिवसाच्या अगोदर खरी फाईट ही दोघा भावांभावांमध्ये झाली. संदीप क्षीरसागर विरुद्ध योगेश क्षीरसागर अशी लढत जी आहे ते इथली झाल्याचं आम्हाला पाहायला मिळालेलं आहे. संदीप क्षीरसागर यांची फार पूर्वीपासून मी सांगितलं होतं की संदीप क्षीरसागरांकडं जाणारा मतदार हा फार विभागला जाणार आहे, मात्र इकडं योगेश क्षीरसागरांचा मतदार हा विभागला जाणार नाही. 2 दिवसा अगोदर संदीप क्षीरसागरांची मतं वळवण्याचा यश जो आहे तो योगेश क्षीरसागरांना आलेला आहे. मुस्लिमांची मतं असतील, दलितांची मतं असतील, ओबीसींची मतं असतील, मराठ्यांची मतं असतील, हे संदीप क्षीरसागरांकडं न जाता आपल्याकडे कसे घेता येतील या सगळ्या गोष्टींवर लक्ष देत योगेश क्षीरसागरांनी ती मतं वळवलेली आहेत.
पहिल्याचपासून योगेश क्षीरसागरांकडे जवळजवळ 50 ते 60 हजारांचा ओबीसीचा एक गट्टा होता. त्याच्यानंतर संदीप क्षीरसागरांकडून आणणारी मतं जवळजवळ 20 ते 30 हजार मतं योगेश क्षीरसागरांना आणायची होते आणि ते योगेश क्षीरसागरांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी मिळून आणलेली आहेत असं सुद्धा बोललं जातं आहे. आणि तसं जर असेल तर योगेश क्षीरसागर हे विजयी होतील, किमान 5,000च्या आतमध्ये ते विजयी होतील असा अंदाज Marathi Maharashtra या ठिकाणी बांधत आहे. कुठेतरी योगेश क्षीरसागरांना विजयाकडे घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी दलित, मुस्लिम, मराठा यांनी ऐनवेळी ऐन शेवटी 2 दिवसाच्या कालावधीमध्ये योगेश क्षीरसागरांना कुठेतरी ट्रॅकवर आणण्याचं काम जे आहे ते इथल्या मतदारांनी केलेलं आहे. कारण या ठिकाणी ज्योती मेटे होत्या, अनिल जगताप होते, भागदोत तावरे होते, कुंडलिक खांडे होते, या सगळ्यांच्या मतांची विभागणी ही फक्त आणि फक्त संदीप क्षीरसागरांकडे जाणाऱ्या मतांची होती. त्यामुळे इकडे योगेश क्षीरसागरांना फायदा झालेला आहे. योगेश क्षीरसागरांना ग्रामीणमधून मराठ्यांची मतं मिळण्यासाठी यश आलेलं आहे, शहरामधून मुस्लिमांची मतं मिळण्यासाठी यश आलेलं आहे, ग्रामीणमधून दलितांची, शहरामधून सुद्धा मिळण्याची जे आहे ते यश आलेलं आहे. त्यांनी कशा बशा पद्धतीने जे आहे ते मतं त्या ठिकाणी 20 ते 30 हजार मराठा सहित मिळवलेली आहे. तर ऑलरेडी पहिला 60 हजारांचा गट्टा आणि 80-85 हजार जे आहे ते योगेश क्षीरसागरांना मतदान या ठिकाणी पडू शकतं, त्याच्या पुढेही आकडा जाऊ शकतो. मात्र Marathi Maharashtraच्या अंदाजानुसार योगेश क्षीरसागरांना जवळजवळ 2 ते 3 हजाराच्या आसपास विजय मिळू शकतो अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. मात्र दुसरीकडं संदीप क्षीरसागरांना सुद्धा फार मोठी आशा आहे की मला सगळे मतं मिळतील, मला कुठेही विभागणी होणार नाही आणि अशा सगळ्या परिस्थितीमुळे मी विजयी होईल असं सुद्धा संदीप क्षीरसागरांना वाटतंय. मात्र अंदाज जर लावला तर योगेश क्षीरसागर हे आमदार होऊ शकतात, सध्याची अशी बीडची जी आहे ते परिस्थिती आहे. तर तिकडे केजमध्ये जर आपल्याला पाहायला मिळालं तर केज विधानसभा मतदारसंघामध्ये नमिता मुंदडा विरुद्ध पृथ्वीराज साठे अशी लढत आहे. नमिता मुंदडा ह्या तिथं विद्यमान आमदार आहेत. असं असताना नमिता मुंदडांकडून ज्या अपेक्षा तिथल्या मतदारसंघामधल्या लोकांना व्हायच्या होत्या त्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाही, तिथं अपेक्षांचा भंग झालेला आहे आणि हा मतदारसंघ राखीव आहे. अशा पद्धतीने तिथल्या राखीव मतदारसंघामध्ये शोषित पीडितांचे प्रश्न अजिबात सुटलेले नाहीत, म्हणून तिथं शोषित पीडितच नाही तर इतर भारतीय जनता पार्टीमधले लोकसुद्धा त्या ठिकाणी नमिता मुंदडा यांच्यावर नाराज आहेत. त्या ठिकाणी पक्षांतर्गत विरोध हे नमिता मुंदडांना जे आहे ते सहन करावा लागणार आहे आणि याच्या विरुद्ध पृथ्वीराज साठे यांचा विजय होईल असं तिथं बोललं जातंय. मात्र नमिता मुंदडांची ही सुप्त लाट आहे, अंतर्गत सेटिंग झाली असल्याचं सांगितलंय परळीसारखी आणि तिथं नमिता मुंदडा लागू शकतात. असं जरी असलं तर लोकांचा कल, लोकांचा मूड हा पृथ्वीराज साठेंच्या मागे आहे असं तिथल्या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पृथ्वीराज साठे की नमिता मुंदडा हे सुद्धा 23 तारखेला या ठिकाणी कळणार आहे. खरं तर हा सगळा रिपोर्ट जो होता आता आपला Marathi Maharashtraच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अंदाज लावल्यानुसार होता. अशी सगळी सध्याची परिस्थिती होते का हेच आपल्याला 23 तारखेला पाहायला मिळणार आहे. तुमच्या म्हणण्यानुसार मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात का? तुम्हाला काय कळलेलं आहे? तुम्हाला काही अंदाज आहेत का? तुम्हाला काही सांगायचं आहे का? जर काही सांगायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथं सुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.